दिन बेहद ही महत्वपूर्ण है, बेहद ही ऐतिहासिक है, क्योंकि आज Ram Navami का पावन पर्व है और Ram Navami के पावन पर्व पर रामलला का सूर्य अभिषेक किया जाएगा। अब से कुछ ही क्षण बचे हैं और सभी इस क्षण के साक्षी होंगे।
तर आपण पाहतोय हा शंखनाद आपण ऐकला.
इस समय पूरा महल राममय हुआ हुआ है और हमारे संवाददाता भी Ayodhya से हमारे साथ जुड़े हुए हैं लगातार, अजय मिश्र।
रामाचा जन्म उत्सव हा इथे साजरा झालेला आहे आणि त्याचीच ही थेट दृश्य आपण Saam टीव्हीवर पाहू शकतोय.
अजय, बारह बज के सोलह मिनट का वो वक्त है, कुछ ही क्षण बचे।
इथे मोठ्या संख्येनं भाविक जमलेले आहेत आणि हा सुंदर सोहळा पाहण्यासाठी आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये हा सुंदर क्षण टिपण्यासाठी हे सगळे भाविक अगदी आतुर झालेले आहेत. राम जन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी अभिजित मुहूर्तावर ही पूजा केली जाते. बारा वाजता रामाचा जन्म झालेला आहे आणि त्याचीच ही पूजेची दृश्य आपण Saam टीव्हीच्या माध्यमातून पाहू शकतोय. मोठ्या संख्येनं आज अयोध्येमध्ये तयारी करण्यात आलेली आहे भाविकांसाठी आणि भाविकही मोठ्या उत्साहात या ठिकाणी रामाचं दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. इथे सध्या आरती सुरू आहे रामलल्लाची आणि अभिजित मुहूर्तावर रामाची पूजा केली जाते, आरती केली जाते. अगदी पहाटे साडेतीन वाजेपासून रामललाचं दर्शन सर्वांसाठी खुलं करण्यात आलेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे अगदी कोणत्याही प्रकारचं व्ही I P दर्शन आज अयोध्येमध्ये देण्यात येणार नाहीये. अगदी सर्वसामान्यांना इथे दर्शन होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर इथे हे भाविक आणि त्यांचा हा उत्साह, त्यांचा हा आनंद आपण पाहू शकतोय. बावीस जानेवारीला रामललाची इथे प्राणप्रतिष्ठा झाली आणि त्यानंतर पहिल्यांदाच ही Ram Navami साजरी केली जाते. त्याच पार्श्वभूमीवर मोठा उत्साह सगळ्यांमध्येच आहे आणि त्यासाठी इथे मोठी गर्दी सुद्धा भाविकांची झालेली आहे. ही आरतीची दृश्य आपण पाहतोय. रामललाची आरती आता संपन्न झालेली आहे, पूजा संपन्न होती आणि त्यासाठी हे सगळे पुजारी अगदी पहाटेपासूनच होम हवन, विविध प्रकारचे अभिषेक करत होते. सकाळी साडेतीन वाजल्यापासून रामललाचं दर्शन घेता येणार आहे आणि अगदी मध्यरात्रीपर्यंत आज रामललाचं दर्शन इथे खुलं राहणार आहे. आपण हे दृश्य थेट पाहू शकतोय. अयोध्येतली ही दृश्य आहेत. अयोध्येमधून सूर्यकिरण अभिषेक आता रामललावर होतोय आणि या सूर्यकिरण अभिषेकानंतर इथे हे मंदिर काही काळासाठी झाकण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर लगेचच रामललाचं दर्शन सर्वांसाठी खुलं होणार आहे. मात्र त्याआधी भाविकांना इथे येण्यासाठी आणि त्यांच्या व्यवस्थेसाठी पूर्ण तयारी मंदिर ट्रस्टनं केलेली आहे. बारा वाजता रामललाचा जन्म झाला होता आणि त्याचीच ही पूजा आता संपन्न झालेली आहे. अतिशय सुंदर आणि विलोभनीय अशी ही मूर्ती आपण Saam टीव्हीच्या प्रेक्षकांसाठी दाखवतोय.
ही गर्दी सुद्धा आपण या सगळ्या प्रेक्षकांची पाहू शकतोय. मोठ्या संख्येनं गर्दी आहे, त्यासाठी पोलीस प्रशासन सुद्धा सज्ज आहे संपूर्ण या गर्दीचं नियंत्रण करण्यासाठी आणि एकूणच सगळी व्यवस्था ठेवण्यासाठी पोलिसांतर्फे सुद्धा नियोजन करण्यात आलेलं आहे. रामाचं दर्शन घेण्यासाठी राज्यभरातूनच नाही तर अगदी देशभरातून मोठ्या संख्येनं भाविक आज खरं तर इथे येत असतात. दरवर्षीप्रमाणे भाविक इथे येत असतात, मात्र या वर्षी जरा जास्तच महत्त्व आहे, कारण बावीस जानेवारीलाच रामललाची इथे स्थापना झाली आहे. तब्बल पारश पाचशे वर्षांनंतर Ram Navami इथे साजरी होते आणि त्या दृष्टीनं अतिशय सुंदर आणि विलोभनीय असा साज रामललाच्या मूर्तीला करण्यात आलेला आहे आणि मंदिर परिसराची सुद्धा अतिशय सुंदर अशी सजावट करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या रंगांची फुलं मंदिराच्या या खांबांना लावण्यात आलेली आहे आणि यासोबतच विविध पुजारी, साधू महंत इथे रामनवमीच्या पूजेसाठी आज आलेले आहेत. त्या दृष्टीनं जय्यत तयारी आज खरं तर मंदिर ट्रस्ट तर्फे करण्यात आलेली आहे. प्रत्येकाला प्रसाद दिला जातोय, प्रत्येकाला दर्शनासाठी व्यवस्थित अगदी त्यांची सोय केली जाते. अयोध्येमधली ही रामनवमीच्या पार्श्वभूमीवर रामजन्मोत्सवाच्या सोहळ्याची ही दृश्य आपण पाहतोय. सूर्यकिरणांचा अभिषेक बरोबर बारा वाजता रामलल्ला या ठिकाणी घालण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता ही आरती तिथे सुरू आहे. आरतीची ही थेट दृश्य आपण Saam टीव्हीवर पाहू शकतोय. अयोध्येमध्ये मोठा उत्साह सगळ्यांमध्येच संचारला आहे. खरं तर आपण पाहतोय गेल्या काही दिवसांपासून रामनवमीची वाट रामभक्त पाहत होते आणि आज तो दिवस आलेला आहे. बावीस जानेवारी नंतर तब्बल पाचशे वर्षांनंतर Ram Navami या ठिकाणी साजरी होते.
अजय, अगर बात करी जाए।
सकाळी साडेतीन पासूनच, पहाटे साडेतीन वाजेपासूनच भाविकांना दर्शन खुलं करण्यात आलेलं होतं. मात्र आज कोणत्याही प्रकारचं व्ही I P दर्शन इथे नसणार आहे, त्यामुळे सगळ्यांना अगदी समाधानानं आणि आनंदानं दर्शन घेता येणार आहे. Saam टीव्हीच्या माध्यमातून आपण सकाळीच या भाविकांच्या प्रतिक्रिया दाखवल्या होत्या. त्यांचा उत्साह, त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला होता. रामलल्लाचं दर्शन घेण्यासाठी हे सगळे आतुर झाले होते आणि आता ही आरती रामलल्लाची केली जाते. बारा वाजता रामाचा जन्म झाला आणि त्यानंतर इथे सगळे अभिषेक, सूर्याभिषेक आणि ही पूजा इथे केली जाते. ही दृश्य आपण पाहतोय. सध्या रामलल्लाची आरती केली जाते, शंखनाद होतोय.
सूर्याच्या किरणांचा अभिषेक रामललावर इथे करण्यात येतोय आणि त्याचीच ही दृश्य आपण सध्या Saam टीव्हीवर पाहतोय. सूर्याच्या किरणांचा अभिषेक हा फार महत्त्वाचा.